आमच्या पिऊचा नमस्कार स्वीकार करा. आणि खूप असं एकदम असं नाही का नमस्कार नमस्कार बोलती, तिला नमस्कार असं बोलता येत नाहीये, त्याच्यामुळे ती नमस्कार बोलती, प्लीज समजून घ्या. तर माझे झाल्यात कपडे नाही का, असं कपडे इतके होते ना. आणि मुलांना शाळेला सुट्टी आहे आज ना, त्याच्यामुळं गोंधळात गोंधळ आज घरामध्ये आहे. कपडे तर मी 3 बकेट धुलेले आहेत, मुलांचे युनिफॉर्म ते टॉवेल ते सगळं निघतं ना आज. आणि पिऊचं आमचं चाललंय इकडं माईकमध्ये बोलणं, ती गाडी करते, माईक करते, काही करते. आणि काही काम झाल्यात, काही आहेत, फरशी बिरशी पुसायचे. तुम्हाला ऊन दिसतं का बघा, ही सूर्यमामा बघा किती चमकतात. सूर्यमामा म्हटलं खूप चमकतात आज. ऊन पण भरपूर आहे ना टेरेसवर, खाली कपडे सुकत नाहीत, मला वरच टाकायला लागतो बघा, मला असा हात करावा लागतो असा. तर माझे कपडे झाले आहेत, आता कपडे मी वाळत घालणार. टॉवेल वगैरे होते माझे नाही का, टॉवेल घाल हे धुवून म्हटलं नाही का आज हे करा. शनिवारी ठेवते मी नाही का वार हा टॉवेल धुण्यासाठी, कारण इतर वेळी टॉवेल सुकत नाहीत आणि रविवारी मला टॉवेल लवकर लागतात, सकाळ सकाळीच लागतात हे पप्पांना वगैरे, त्याच्यामुळे मला ना शनिवारी ह्याला धुवून ठेवावं लागतं. ह्याच्यासाठी मी एक वारच ठेवलेला आहे शनिवार असा. खूप असे कपडे होते आज, तरी पण म्हटलं चला आळस तर करून काय होणार नाही आपलं. आळस केले की सगळे काम आणि कपडे तसेच राहतात, मग त्याच्यामुळं नाही का काय असं करावंसं वाटत नाही. म्हणून मी आळस येण्याच्या आधी किंवा नाही का कंटाळा येण्याच्या आधी मी कपडे धुवून काढत असते, कामं वगैरे करत असते, मग कंटाळा करत असते. चला तिकडं, चला चला. पिऊचं बघा काही चाललंय इकडं, नो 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 चाललंय तिथं. अजून तरी बघा मी शाळेत वगैरे नाही टाकले, पिऊला मी अजून तरी शाळेत वगैरे टाकले नाहीये, तरी तिचा इंग्लिश वगैरे बोलणं सुरू आहे सध्या. हळूहळू ते एक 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 शब्द शिकते. हा आजचा जमाना इंटरनेटचा आहे, मोबाईलचा आहे म्हटल्यानंतर या मुलांना काही इंग्लिश बोलण्याची काही हे गरजच नाही शाळेत टाकण्याची. मला तर असं वाटतं मुलं लहान आहे तोवरच इकडचं तिकडचं बघून नाही का हे करतात, पण असो हे होत असतात, ते छोटे असतात त्याच्यामुळे इकडचं तिकडचं कानावरचं पडलं मग ते लगेचच हे घेतात डोक्यात आणि तसं बोलतात. पण हे काय जास्त काळ राहत नाही मुलांचं, मोठे झाल्यानंतर त्यांना नाही का शाळेत वगैरे घातल्यानंतर काय शिकवावं लागतं.
तर असा आहे आजचा माझा दिवस. किंवा आमची बघा ह्यालाच पाळण्याला पाळणा करून टाकल्या दोरीला. चांगले अशी फडकून वगैरे घातले की तर व्यवस्थित कपडे नाही का होतात. त्याच्यामुळे मला नाही का या टॉवेलला आधीच धुवावं लागतं, कारण ह्याला ऊन लागतं. त्याच्यामुळे मला हे आधीच टॉवेल धुवावं लागतं पहिल्यांदा. लवकर उठून आज कपडे मी भिजत टाकलेले आहे हे टॉवेल. तर बघा आता असा होता माझा ब्लॉग. लाईक करा, कमेंट करा आणि पिऊ काय बडबड करते, काय बोलते ते नाही का, प्लीज समजून घ्या. तिला आणखी व्यवस्थित बोलताय वगैरे येत नाही. आणि माझे व्हिडिओ प्लीज अशी बघत राहा पूर्ण, कसे वाटतात ते सांगा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि पूर्ण बघा, लाईक करा. चला.